चक्क अंगणवाडीच्या शेजारी स्मशानभूमी. ऐकून आश्चर्य वाटलं असेल, मात्र हा प्रकार आहे Buldhana जिल्ह्यामधल्या जिल्हा प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा. Buldhana च्या Sangrampur तालुक्यामधल्या पिंपरी या गावामध्ये चक्क Anganwadi इमारतीच्या लगतच नवीन स्मशानभूमी बांधण्यात आली आहे. गावामध्ये मृत्यू झाल्यास याच स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातात आणि आता भीतीमुळे मात्र या अंगणवाडीमध्ये मुलंच येत नाहीयेत. त्यामुळे ही अंगणवाडी आता बंद करायची वेळ आली. या इमारतीमध्ये अज्ञातानं बस्तान बसवलं असून आता तरी प्रशासन याकडे लक्ष देईल का, असा प्रश्न इथले गावकरी विचारतायत.
Buldhana जिल्हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आणि त्याच्या उदाहरणाचे अनेक किस्से आपण ऐकले असतील. मात्र आज मी असा किस्सा तुम्हाला दाखवणार आहे की जो देशातील कदाचित हा पहिला असेल. खरं तर या प्रशासनाने अंगणवाडीच्या बाजूलाच गावाची स्मशानभूमी बांधली. मी सध्या Buldhana जिल्ह्यातील Sangrampur तालुक्यातील पिंपरी या गावात आहे आणि या गावाची जर अवस्था बघितली तर ही स्मशानभूमी आहे, ही नव्यानेच बांधलेली आहे आणि या स्मशानभूमीच्या बाजूलाच ही अंगणवाडी आहे. खरं तर अंगणवाडी म्हटलं तर यात खूप छोटी मुलं ही शिकायला येतात किंवा छोट्या मुलांना पोषण आहार दिला जातो आणि या अंगणवाडीची परिस्थिती बघितली तर ही Buldhana जिल्ह्यातील अतिशय आदिवासी भागातील Sangrampur तालुक्यातील पिंपरी या गावची अंगणवाडी आहे. या अंगणवाडीला खरं तर खूप जास्त दिवस झाले नाही सुरू होऊन, मात्र या अंगणवाडीची परिस्थिती आता अशी आहे की या ठिकाणी गुरं बांधली जातात, मुलांना सुद्धा या ठिकाणीच पोषण आहार दिला जातो. अतिशय घाणेरडी अवस्था या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे अंगणवाडी आणि स्मशानभूमी ही लगतच आहे. त्यामुळे गावातील नागरिकांच्या तक्रारी आहेत की मुलं या ठिकाणी यायला घाबरतात. गावातील कोणी व्यक्तीचा मृत्यू झाला तर याच स्मशानभूमीत त्याला त्याचा अंत्यविधी करण्यात येतो आणि त्याच ठिकाणी अंगणवाडी आहे. ही अंगणवाडी च्या ज्या लहान मुलं आहेत त्यांना, त्या बालकांना पोषण आहार तयार करण्याची ही खोली आहे, ही अद्याप बंद आहे. मात्र अशी परिस्थिती ही Buldhana जिल्ह्यातील आदिवासी भागातील पिंपरी या गावाची आता आहे. खरं तर हे गाव Buldhana जिल्ह्याचं अतिशय शेवटचं गाव आहे आणि याच्यानंतर लगेचच अकोला जिल्हा लागतो. मात्र अतिशय धक्कादायक म्हणजे कदाचित या गावातील नागरिकांच्या सांगण्यानुसार देशातील ही पहिले असं गाव आहे की ज्या गावाच्या स्मशानभूमीत अंगणवाडी आहे का अंगणवाडीत स्मशानभूमी आहे, असा प्रश्न आता गावातील नागरिकांना पडला आहे. Cameraman Shantaram sir, Dr Sanjay Mahajan, ABP Majha, Pimpri, Buldhana.